सर्वच मंचावरील मान्यवर, विविध महायुतीतील पक्षांचे पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या सर्व माता भगिनींनो आणि माझ्या भावांनो, आज यवतमाळ जिल्ह्यामध्ये स्त्री शक्तीला वंदन करण्याकरता आम्ही आलो आहोत. यवतमाळ जिल्ह्याची खासियत काय आहे? संपूर्ण देशामध्ये प्रत्येक गावामध्ये आपल्याला राम मंदिर सापडतं, पण हा एकमेव देशातला जिल्हा असा आहे की ज्या जिल्ह्यामध्ये माता सीतेचं मंदिर आहे. देशातलं एकमेव सीतेचं मंदिर असलेला जिल्हा आमचा यवतमाळ जिल्हा आहे. आणि आपल्याला माहिती आहे, सीतेशिवाय राम नाही, सीताराम म्हटल्याशिवाय पुण्य मिळत नाही, सीतेशिवाय राम अपूर्ण आहे. आणि म्हणून ज्या जिल्ह्यामध्ये सीता मातेचं मंदिर बनवून सीता मातेला वंदन केलं जातं, त्या यवतमाळच्या मातृशक्तीला, स्त्री शक्तीला वंदन करण्याकरता आम्ही सगळे लोक या ठिकाणी आलो आहोत. आज खरं म्हणजे आपल्याला कल्पना आहे, महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आमच्या स्त्री शक्तीचा जागर केला जातोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी सांगितलं, आपल्याला विकसित भारत तयार करायचा आहे. पण मोदीजी म्हणाले, विकसित भारत तेव्हाच तयार होईल ज्यावेळी भारताच्या लोकसंख्येच्या पन्नास टक्के असलेल्या महिला या देशाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या समाजाच्या मुख्यधारेमध्ये येतील, या अर्थकारणाच्या मुख्यधारेमध्ये येतील. ज्यावेळी महिलांना आपण सशक्त करू तेव्हाच भारत सशक्त होऊ शकेल. आणि म्हणून माननीय प्रधानमंत्री महोदयांनी देखील महिलांना सशक्त करण्याकरता अनेक योजना त्या ठिकाणी सुरू केल्या. उद्या आता जळगावला प्रधानमंत्री महोदय लखपती दिदीच्या कार्यक्रमात येत आहेत. पंधरा लाख लखपती दिदी त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. अनेक कार्यक्रम माननीय प्रधानमंत्र्यांनी या ठिकाणी घेतले की ज्याच्या माध्यमातून महिलांना सशक्त कसं करता येईल, त्यांना अर्थकारणाच्या केंद्रबिंदू म्हणून कसं आणता येईल. आणि त्यातनंच प्रेरणा घेऊन आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात महाराष्ट्राच्या महायुती सरकारने देखील महिला सक्षमीकरणाच्या योजना सुरू केल्या. आपल्याला कल्पना आहे, आपण सुरुवातीला लेक लाडकी सारखी योजना आणली, ज्या योजनेमध्ये घरामध्ये मुलगी जर जन्माला आली तर तिच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे. मुलगी जन्माला आली की पाच हजार रुपये, पहिल्या वर्गात गेली की पाच हजार रुपये, चौथ्या वर्गात गेली की सात हजार रुपये, अकराव्या वर्गात गेली की सात हजार रुपये, असं ज्यावेळी मुलगी अठरा वर्षाची होईल एक लाख रुपये त्या मुलीला मिळतील. अशा प्रकारची लेक लाडकी योजना, मुलीच्या जन्माचं स्वागत झालं पाहिजे अशी योजना आपण आणली. त्यासोबत आपल्या महिलांकरता त्या ठिकाणी आपण निर्णय केला, एस टी मध्ये पन्नास टक्के तिकिटामध्ये आमच्या महिला प्रवास करतील. एस टीचे लोक मुख्यमंत्री महोदयांकडे आले, म्हणाले मुख्यमंत्री महोदय तुम्ही हा निर्णय घेताय, पण आमची एस टी आधीच तोट्यात आहे, परत पन्नास टक्के तिकीट केलं तर आमच्या एस टीची काय हालत होईल. मुख्यमंत्र्यांनी आम्ही सगळ्यांनी सांगितलं, काही अडचण आली तर आम्ही पाहू, तुम्ही योजना सुरू करा. आश्चर्य बघा, या योजनेमुळे रोज वीस लाख महिला त्या ठिकाणी प्रवास करायला लागल्या. परिणाम असा झाला, तोट्यातली एस टी फायद्यामध्ये आली, अर्धा तिकीट देऊनही ती फायद्यामध्ये आली. आणि आता आमच्या बहिणी आमच्या भाऊजीला सांगतात की तुम्ही घरी बसा, तुम्ही तालुक्याला आणि जिल्ह्याला गेले दुप्पट पैसे खर्च होतात, परत तुम्ही गेल्यानंतर काही व्यसन करून आले तर अजून पैसे खर्च करता. आम्ही अर्ध्या पैशामध्ये तालुक्याला आणि जिल्ह्याला जातो आणि काम करून येतो. त्यामुळे आमच्या मातृशक्तीने या ठिकाणी आपली चुणूक दाखवण्याचं काम केलेलं आहे. महायुतीच्या काळात पहिलं राज्य सरकार होतं ज्यांनी पेसा कायदा लागू केला, आपण पेसा भरती केली. दुर्दैवाने त्या भरतीच्या विरुद्ध लोक हायकोर्टमध्ये गेले, उच्च न्यायालयामध्ये आपण जिंकलो. पुन्हा लोक सर्वोच्च न्यायालयात गेले, तिथे स्थगिती मिळाली. पण काळजी करू नका, ती स्थगिती उचलण्याकरता आपण केस त्या ठिकाणी लावलेली आहे आणि कुठल्याही परिस्थितीत पेसा भरतीमध्ये ज्यांची निवड झालेली आहे त्यांना त्या ठिकाणी नोकऱ्या आम्ही देणारच, त्यांना कुठल्याही परिस्थितीत आम्ही वंचित राहू देणार नाही, हा निर्णय देखील आपण केलेला आहे. या ठिकाणी आमच्या आमदारांना माहिती आहे, त्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले आहेत. साडेबारा हजार पदं आदिवासीची जी रिक्त झाली होती त्या पदांच्या भरतीची प्रक्रिया देखील आपण या ठिकाणी दुर्वेजी उईकेजी आपल्याला कल्पना आहे, त्याची देखील सुरुवात आपण केलेली आहे. हे सरकार आदिवासींच्या पाठीशी उभं असलेलं सरकार आहे, अनुसूचित जातीच्या मागे उभे असलेलं सरकार आहे, महिलांच्या मागे उभे असलेलं सरकार आहे, बंजारा समाजाच्या मागे उभं असलेलं सरकार आहे. समाजातल्या सगळ्या घटकांना एकत्रित घेऊन या ठिकाणी आमच्या संपूर्ण ओबीसी समाजाला विविध योजना देऊन त्या माध्यमातून सर्वांना मुख्यधारेमध्ये आणण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून चाललेलं आहे. आणि म्हणून बहिणींना माझी विनंती एवढीच आहे, बहिणींनो तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. तुमचा आशीर्वाद जर आमच्या पाठीशी असला तर तुमच्याकरता काम करण्यापासनं आम्हाला कोणीच रोखू शकणार नाही. आणि म्हणून तुमचा आशीर्वाद द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.